नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचा आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत खाजगी कृषी मार्केट देवळा येथील कांदा बाजार भाव, तसेच मित्रांनो लासलगाव उपबाजार आवार विंचूर बेंगलोर आणि लासलगाव उपबाजार निफाळ येथील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, प्रथम आपण पाहणार आहोत देवळा येथील कांदा बाजार भाव. देवळ्याला आज 150 वाहनांची आवक दाखल झाली. त्यातील मित्रांनो नंबर 1 क्वालिटीच्या कांद्याला 3200 ते 3300 रुपयापर्यंत, नंबर 2च्या कांद्याला 3100 ते 3200 रुपये, नंबर 3 कांद्याला 3050 ते 3100 आणि मित्रांनो गोलटा गोलटे कांद्याला 3100 ते 3400 रुपयापर्यंत, खाद चोपडा कांदा 2500 ते 2700 रुपयापर्यंत आज कांद्याला देवळा येथे कांदा बाजारभाव मित्रांनो निघाले. यानंतर मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार आवार विंचूरला सुमारे मित्रांनो 734 वाहनांची आवक दाखल झाली. मोठ्या प्रमाणात मित्रांनो आवक आज विंचूरला दाखल झाली. यामध्ये मित्रांनो कमीत कमी 2000 रुपये, जास्तीत जास्त 3480 रुपये आणि सरासरी 3000 रुपये कांद्याला दर आज विंचूरला मिळाले आहेत. त्यानंतर मित्रांनो बेंगलोरला आज सुमारे 38,138 कट्ट्यांची आवक ही दाखल झालेली आहे. आवकेमध्ये मित्रांनो वाढ आहे. यामध्ये मित्रांनो जो एक्स्ट्रा सुपर क्वालिटीचा कांदा आहे याला 4200 रुपये, जो मित्रांनो बिग साईज कांदा आहे त्याला 4000 ते 4100, मुक्कल कांदा मित्रांनो 3800 ते 4000 रुपये, मीडियम कांदा 3700 ते 3800 रुपये, गोल्टा कांदा 3400 ते 3600 रुपये, गोल्टी कांदा 3100 ते 3300 आणि जो चोपडा कांदा आहे हा मित्रांनो 3000 ते 3300 रुपयापर्यंत आज याला कांद्याला बाजारभाव हे आज बेंगलोरला निघाले आहेत. यानंतर मित्रांनो जो लासलगावचा कांदा आहे त्यामध्ये मित्रांनो जो चांगला कांदा आहे, उन्हाळा कांदा आहे हा कमीत कमी 1500 रुपये आणि मित्रांनो जास्तीत जास्त 3441 रुपये आणि सरासरी 3000 रुपये विकल्या गेला. जो मित्रांनो गोल्टी कांदा आहे हा 2500, जास्तीत जास्त 3138 आणि सरासरी मित्रांनो 3050 रुपये. जो खाद चोपडा कांदा आहे हा कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 2701 रुपये आणि सरासरी 2200 रुपये एवढा कांदा बाजार भाव आज लासलगाव उपबाजार आवार निफाळ येथे कांद्याला मिळालेला आहे. तर मित्रांनो आज सर्व बाजार समित्यांमध्ये आवकेमध्ये वाढ ही झालेली आहे. परिणामी मित्रांनो कुठं कुठं आपल्याला कांदा बाजारभाव हे थोडेसे डाऊन झालेले दिसत आहेत.